पुलाची शिरोली येथील कोरेगावकर कॉलनी परिसरात घडलेल्या हल्ल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या चौघा हल्लेखोरांची पोलिसांनी धिंड काढली. मंगळवारी रात्री साडेदहाच्या सुमारास विलासनगरमध्ये जेवण करून फेरफटका मारण्यासाठी गेलेल्या दिगंबर कांबळे आणि त्यांच्या पत्नी अर्चना यांच्यावर अचानक हल्ला करण्यात आला होता. वैभव राजू बेडेकर वय पंचवीस, आर्यन अनिल शिंदे वय अठरा, साहिल अरुण बनगे वय बावीस आणि साहिल उर्फ गणेश चंद्रकार शिरदुक वय एकवीस अशा या चार हल्लेखोरांची नावे आहेत. या हल्ल्यात दिगंबर कांबळे यांना गंभीर जखमा झाल्या असून त्यांच्या हातावरील वारामुळे काही बोटे तुटली आहेत. आरती कांबळे यांच्याही शरीरावर गंभीर जखमा झाल्या आहेत. तर कांबळे दाम्पत्यांचा मुलगा वैभव याने धावत सुटून जीव वाचवला. हल्ल्यानंतर आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले होते. शिरोली पोलिसांनी बुधवारी कागलमध्ये शोध मोहीम राबवत या चौघांना अटक केली. गुरुवारी न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर तपासासाठी त्यांना घटनास्थळी नेण्यात आले. यावेळी त्यांच्या हातांना दोरी बांधून परिसरात फिरवत पोलिसांनी धिंड काढली. ही कारवाई पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने जमा झाले होते. या प्रकरणाचा पुढील तपास शिरोली पोलिसांकडून वेगाने सुरू आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.